नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रहो, आज आपण kokam कलमांची लागवड आणि त्याला मिळणारं अनुदान याविषयी सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रहो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत आपण कोकण क कोकम kokam कलमांची सात बाय सात मीटरवर जर लागवड केली तर एका हेक्टरमध्ये दोनशे कलमे बसतात आणि यासाठी शासन हे काही अनुदान देत असतं. तर हे अनुदान तीन टप्प्यात मिळतं, म्हणजे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी ठराविक अनुदान आपल्याला मिळतं. आता पहिल्या वर्षी खड्डे खोदण्यासाठी सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कलमांची लागवड करणे आणि कलमे रोपे खरेदी करण्यासाठी तेरा हजार चारशे साठ रुपये, खड्डे खते देण्यासाठी सात हजार सत्याहत्तर रुपये, तर पीक संरक्षणापोटी आठशे एकोणसत्तर रुपये, असे एकूण अठ्ठावीस हजार दोनशे एकतीस रुपये आपल्याला पहिल्या वर्षी कलम kokam कलमांची लागवड केल्यानंतर अनुदान हे मिळू शकतं. दुसऱ्या वर्षी ऐंशी टक्के झाडं आपल्याला जगलेली दाखवायला लागतात किंवा जगलेली असावी लागतात, तर आपल्याला राहिलेल्या वीस टक्के नांग्या भरण्यासाठी दोन हजार सहाशे ब्याण्णव रुपये, खते देण्यासाठी दहा हजार सहाशे साठ रुपये, तर पीक संरक्षणापोटी आठशे एकोणसत्तर रुपये, असे एकूण चौदा हजार दोनशे एकवीस रुपये अनुदान हे अनुदान पात्र शेतकऱ्याला मिळू शकतं. तर तिसऱ्या वर्षी खते देण्यासाठी तेरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि पीक संरक्षणापोटी एक हजार एकशे बेचाळीस रुपये, असे एकूण पंधरा हजार एकशे सदोतीस रुपये अनुदान हे kokam लागवडीकरता मिळतं. आता एकूण खर्चाचा विचार केला तर मित्र, खड्डे खोदण्यासाठी सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कलमांची लाग लागवड करणे आणि कलमे खरेदी करण्यासाठी तेरा हजार चारशे साठ रुपये, नांग्या भरण्यासाठी दोन हजार सहाशे ब्याण्णव रुपये, खते देण्यासाठी एकतीस हजार सातशे बत्तीस रुपये, तर पीक संरक्षणापोटी दोन हजार आठशे ऐंशी रुपये, असे एकूण सत्तावन्न हजार पाचशे एकोणनव्वद रुपये अनुदान हे kokam लागवडीकरिता शासन आपल्याला देत आहे. त्यामुळे शासनाच्या या योजनेचा जास्तीत जास्त आपण फायदा घ्यायचा आहे आणि ज्या शेत शेतकऱ्यांना ही माहिती नाही आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे आहे. तसेच मित्र हो, यासाठी कोठे अर्ज करायचा, कसा अर्ज करायचा, यासाठी कागदपत्रे काय आवश्यक असतात याची सविस्तर माहिती आपण आपल्या तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करून किंवा आपल्या गावातील कृषी सेवकांशी संपर्क साधून घ्यावयाची आहे.
आणि या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.